भारतातील विविध तीर्थक्षेत्र भाविकांच्या दर्शनासाठी सोप्या पद्धतीनं आणि सर्व सुखसोयी उपलब्ध करून देत यात्रेचं आयोजन सुरेश खुर्दळ आणि बाळासाहेब कोठुळे गेली दहा वर्षांपासून विविध ठिकाणी तीर्थक्षेत्राच्या यात्रेचं आयोजन करत असतात आणि याचाच एक भाग म्हणून नाशिक येथून बाबा अमरनाथ केदारनाथ दर्शन यात्रेचं आयोजन करून निघालेल्या भाविकांनी आपल्या यात्रेची सुरुवात तपोवन येथील एकाहत्तर फूट श्रीराम शिल्प दर्शनाने सुरुवात केली. यावेळी विश्वस्त सदस्य नागेश चव्हाण, राहुल बर्वे, पराग जैन, राजू यांच्यासह पंचमुखी विश्वस्त सदस्य श्रीराम कपिला आरती संगम समिती यांच्याकडून सर्वांना सन्मानित करण्यात आले आणि यात्रेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं देवानां गोक्रियाम.
वर रामचंद्र की जय. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः. आज या ठिकाणी आज आपले सर्वच मित्रबंधू केदारनाथच्या दिशेने यात्रेच्या स्वरूपामध्ये नाशिक या नगरीतनं पंचवीस जण राजेंद्र खुर्दळजी असतील, बाळासाहेबजी कोठुळे असतील यांच्या वतीने जे आयोजित केदारनाथ धाम यात्रा यासाठी नाशिकवरून मोठ्या संख्येने या धामसाठी जात आहे. त्यांनी या ठिकाणी पंचमुखी हनुमान मित्र मंडळाच्या भक-, पंचमुखी हनुमान मित्र मंडळ तसेच या तपोवनातील सर्व रहिवासी या ठिकाणी तपोवन मंडळ त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आणि या तपोभूमीतनं प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या ज्ञानोबा तुकोबांच्या जयघोषाने दुमदुमलेल्या या नगरीतनं या महाराष्ट्रातील सर्वात उंच शिल्पासमोरून आपल्या यात्रेची सुरुवात यांनी इथून केलेली आहे. त्यांची ही यात्रा सुखमय, आनंदीमय आणि भरभराटीची जावो. त्यांना कुठेही प्रभू रामचंद्रांचा कृपा आशीर्वादाने अत्यंत चांगल्या पद्धतीने यात्रा पार पडो अशी मी श्रीराम कपिला गोदावरी आरती संगम समितीच्या वतीने, पंचमुखी हनुमान भक्त मंडळाच्या वतीने त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी तपोवनातील रहिवासी असतील तसेच पंचमुखी हनुमान मित्र मंडळातील मित्रबंधू असतील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होऊन ही यात्रा या ठिकाणी मार्गस्थ झालेली आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
बाबा अमरनाथ केदारनाथ दर्शन यात्रेत बद्रीनाथ, केदारनाथ, शिमला, मनाली, जम्मू, कटरा, वैष्णोदेवी, अमरनाथ, लेह, लडाख, कारगिल, रोहतांग, श्रीनगर, काश्मीर, उज्जैन, ओंकारेश्वर इतर प्रेक्षणीय स्थळे असा प्रवास होतो आहे. या सर्व यात्रेकरूंना उपस्थितांनी शुभेच्छा दिल्या आणि यावेळी विश्वस्त सदस्य नागेश चव्हाण, राहुल बर्वे, पराग जैन, राजू खैरनार, बाळासाहेब कोठुळे, यात्रेचे आयोजक सुरेश खुर्दळ, बाळासाहेब कोठुळे, विलास गोडसे, इरफान सय्यद, माऊली आव्हाड, सचिन आव्हाड, ॲडव्होकेट राहुल गायधनी, शरद ढिकले, योगेश लबडे, किरण रिकामे, अनिल वारुंगसे आणि इतर मित्र परिवार यात्रेला रवाना होणारे यात्रेकरू आणि उपस्थित होते. अभिषेक ताकाटे, नाशिक.